मेधा नेहमीप्रमाणे आपल्या ग्रुप बरोबर गड चढायला गेली होती. आज तिला गड चढताना खूप दम लागला होता. तिच्या बरोबर चालत असलेला छोटासा मुलगा तिला म्हणाला, मेधा मावशी, अगं आज किती दमली आहेस तू? तिच्याकडे नीट बघितलं आणि म्हणाला, तुझ्या पाठीवरती केवढं ओझं आहे हे, काय घेतलंयस या बॅगेमध्ये? खाली ठेवायची ना ती बॅग, कशासाठी वर आणलीस? मेधाला तोपर्यंत हे लक्षातच आलं नाही, आपण जी बॅग घेतलेली आहे ती खूप जड आहे आणि ती वाहून न्यायची काहीही गरज नव्हती. तिने त्याच्याकडे बघितलं आणि म्हणाली, तुझ्याकडे पण केवढी तरी मोठी बॅग आहे. त्याने ती बॅग लागलीच काढली आणि अशी अशी करून दाखवली, बघ किती हलकी आहे ती, बॅग मोठी आहे. मेधाने विचारलं, त्याच्यात काय आहे? तो म्हणाला, गडावरच्या मुलांशी माझी मैत्री झाली आहे ना, त्यांना मी केलेली ही खेळणी घेतली आहे. तो नुकताच ओरिगामी करायला शिकला होता. वेगवेगळे प्राणी पक्षी त्याने तयार केले होते, ते त्याला त्या गडावरच्या मुलांना द्यायचे होते. तो धावत धावत ढिंचाक ढिंचाक करत पुढे गेला. मेधाच्या लक्षात आलं, आपण ह्या बॅगेमध्ये खरंच खूप अनावश्यक गोष्टी घेतलेल्या आहेत. 2 लिटरची पाण्याची बाटली घ्यायची खरंच गरज होती का? गडावरती ठिकठिकाणी पाण्याच्या बाटल्या मिळतात. खायला घेतलेलं आहे, आता एवढं खाणं आपण खाणार आहोत का? प्रत्येकाने थोडं थोडं आणलेलं आहे. तसंच एवढा मोठा टर्किशचा टॉवेल, त्याची काय गरज होती? एका नॅपकिनवर भागलं असतं ना. तिच्याबरोबर चालणाऱ्या मैत्रिणीला ती म्हणाली, हा छोटू म्हणाला तू ओझं कॅरी करते आहेस. अगं पण मी रोज जिम मध्ये जाते, 25-30 किलो वजन तर आरामात उचलते, मग आज ह्या एवढ्याशा वजनाचं मला का ओझं व्हावं? मैत्रीण म्हणाली, अगं तू इझिली उचलतेस 25-30 किलो, पण तुझे तेवढे रिपिटेशन्स झाले की तू ते वजन खाली ठेवतेस, सतत नाही ना बाळगत. आपण आता 1 तास गड चढतो आहोत. आता तुझी ही बॅग आहे 25-30 किलोपेक्षा कमी वजनाची, पण 1 तास बाळगते आहेस आणि पुढे अजून 1 तास जाणार आहे.
मग त्याचं ओझं होणार ना, खाली तर ठेवायला पाहिजे ते ओझं. मेधाला हे वाक्य खूप काही सांगून गेलं. हे तर आपल्याला फक्त दिसणारं ओझं आहे, ज्याने आपल्याला शारीरिक त्रास होतो आहे, दमवणूक होते आहे. पण अशा अनेक गोष्टींची ओझी आपण बाळगतो जी आपल्याला दिसत नाही आणि कळत पण नाही. हा विचार मनात आला त्याच वेळेला सगळेजण एकदम ओरडले, ससा ससा ससा. कितीतरी दिवसापासनं मेधाला ससा बघायचा होता गडावरचा. तो तिच्या समोरून निघून गेला आणि तिला ते कळलं पण नाही. अशाच आपण ज्या न दिसणाऱ्या गोष्टी बाळगतो ना, त्याने आजूबाजूला असणारं सौंदर्य, आनंद हा पण आपल्याला दिसत नाहीये. म्हणजे नक्की काय? मेधाला हे कळलं की आपण दुःख कुरवाळतोय. आपली आई जाऊन 5 वर्ष झाली, आपण 60ला आलो, पण तरीही आपण ते दुःख उतरवत नाही, तर रोज सगळ्या आठवणी काढून आता ते कसं आपल्याकडे नाही ह्याची जखम आपण भळभळत ठेवतो आहोत. तीच गोष्ट रागाची पण. आपण म्हणतोय मी काय रागीट नाही, आपण रागीट नाहीच आहोत, पण एखादी व्यक्ती जिच्यामुळे आपल्याला त्रास होतो, राग येतो, त्या रागाला आपण त्या व्यक्तीलाच आपण जबाबदार ठरवतोय आणि मनातला राग सोडतच नाही. ती व्यक्ती समोर नसताना सुद्धा राग राग करतोय. अशा अनेक गोष्टी. सुखाच्या मागे लागलेलो आहोत. आणि हे सुख कशात आहे? तर मला गाडी घ्यायची आहे मोठी, मोठं घर घ्यायचं आहे, फॉरेन ट्रिप्स करायच्या आहेत. ह्या सगळ्या भौतिक गोष्टी झाल्या. पण त्या मुलासारखा आनंद मला गवसतो आहे का? त्याच्यासाठी त्याला काहीही लागलेलं नाही. फक्त ओरिगामी शिकणं, प्राणी तयार करणं, दुसऱ्यांना तो आनंद देणं, हे त्या मुलाला जे समजत आहे ते मला समजत नाहीये. सुखाच्या मागे लागता लागता आपण आनंद गमावतो आहोत.
नवीन वर्ष येत आहे ना, तर ही सगळी न दिसणारी जी ओझी आहेत ती आपण समजावून घेऊयात, ती ओळखूयात आणि ती सगळी ओझी खाली ठेवायचा प्रयत्न करूयात. मेधाने हे ठरवलं आणि लागलीच कामाला लागली. ह्यासाठी तिला जाणकारांची मदत लागणार होती. त्याप्रमाणे तिने माइंडफुलनेसचे शिक्षक, योग शिक्षक, इमोशनल इंटेलिजन्सचे शिक्षक ह्या सगळ्यांशी बोलायला सुरुवात केली. अगदी सकारात्मक मानसशास्त्राची सुद्धा शिकण्यासाठी तयारी दाखवली. तिला ही सगळी ओझी सोडून येणारी सगळी वर्ष आनंदात घालवायची होती. तिला मध्ये मध्ये भेटणारे हे सगळे जे शत्रू होते ना, राग, मत्सर, दुःख, ह्यांना सुद्धा नीट हाताळायला शिकायचं होतं. त्यासाठी तिने तयारी करायला सुरुवात केली. आपणही येणारी सगळीच वर्ष आनंदात घालवायचं ठरवूयात का? त्यासाठी प्रयत्न करूयात का? आपण आता दर आठवड्याला लाईव्ह भेटणार आहोत, संवाद साधणार आहोत. ज्या गोष्टी आपल्याला त्रासदायक होतात त्याच्यावरती बोलणार आहोत. 2 तारखेला शुक्रवारी संध्याकाळी 7 वाजता लाईव्ह आपण भेटणार आहोत. येता आहात ना तुम्ही सगळेजण? भेटूया 2 तारखेला. तोपर्यंत अच्छा.